वर्ध्यात सध्या गुन्हेगारी वाढू लागली आहे. गांधींच्या वर्ध्यात गांधीगिरी सोडून भाईगिरीचा घाट गुन्हेगारांनी घातल्यानं वारंवार हे दृश्य पाहायला मिळत आहे. हिंगण घाट मार्गावरील धोत्रा चौ रस्त्यावरील विश्रांतीकरिता थांबलेल्या एका ट्रक चालकाची निर्घृण हत्या झाली आहे. हत्या चोरीच्या उद्देशाने झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
वर्धा शहर चोरांचा कहर, चोरीसाठी ट्रक ड्रायव्हरवर सपासप वार, विश्रांतीसाठी थांबला, जगातून उठला. आरोपी फरार, शहरात हत्येनंतर हाहाकार. वर्ध्याला वाली कोण? नागरी सुरक्षा वाऱ्यावर. हे दृश्य पहा. एका रक्तरंजित घटनेनं परिसरात खळबळ माजली. वर्ध्यात सध्या पोलिसांच्या नाकावर टिच्चून खुनाचे गुन्हे घडतायत. पहाटे दरम्यान धोत्रा चौरस्त्यावरील पेट्रोल पंप नजीक राजेश यादव हे विश्रांतीसाठी ट्रकसह थांबले. ट्रकच्या कॅबिनमध्ये झोपलेले राजेश यांच्यावर अज्ञात इसमानं धारदार शस्त्रानं सपासप वार केले.
वर्धा हिंगणघाट मार्गावरील धोत्रा चौरस्त्याजवळ आज सकाळ दरम्यान एका ट्रक चालकाची हत्या करण्यात आली. या हत्येमध्ये ती हत्या चोरीच्या उद्देशाने केल्या जात असल्याचा पोलिसांनी अंदाज वर्तवला आहे. हाच तो ट्रक आहे ज्या ट्रक तो अनलोडिंग करून तेलंगणा जात होता. रात्र दरम्यान त्याने धोत्रा चौरस्ता येथील एका धाब्याजवळ विश्रांतीसाठी थांबला. मात्र पहाटेच्या सुमारास त्याला एका अज्ञात इसमाने ट्रकच्या कॅबिनमध्ये शिरून धारदार शस्त्राने वार करत त्याला जखमी केले आणि तो तिथेच मृत्युमुखी पडला. सांगितलं जात आहे की त्याच्याजवळील असलेली रोख रक्कम त्या चोरट्यांनी पळवून नेल्याची बाब समोर आलेली आहे.
अचानक झालेल्या हल्ल्यात ट्रक चालक हा गंभीर जखमी झाला. कसाबसा जीव वाचवण्यासाठी तो ट्रकच्या बाहेर पडला आणि समोर पेट्रोल पंपावर उभ्या असलेल्या एका ट्रक चालकाची त्याच्यावर नजर पडली. समोरील ट्रक चालकानं याला रुमालानं बांधत आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना माहिती दिली. मात्र रक्तस्राव अधिक झाल्यानं ट्रक चालक बेशुद्ध झाला आणि नंतर त्याची प्राणज्योत मालवली.
या ठिकाणी ट्रक चालक याचा जो ड्रायव्हर या ड्रायव्हर या पेट्रोल पंपच्या शेजारी असलेल्या मोकळ्या जागेत तो पडून होता व त्याच्यावर धारदार शस्त्राने वार केलेले होते. मृतकाची खात्री केली असता मृतकाचे नाव रमेश कुमार यादव, राहणार UP अशा प्रकारचे जे आयडेंटिफिकेशन झालं. सदर याच्याबाबत गुन्हा नोंद करून कलम 302 भानवीप्रमाणे गुन्हा नोंद करून गुन्ह्याचा सध्या तपास चालू आहे.
घटनेची माहिती मिळताच अल्लीपूर पोलिसांनी घटनास्थळ गाठत तपासाला सुरुवात केली. घटनास्थळी श्वान पथकाला बोलवण्यात आलं. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केलाय आणि आरोपीचा शोध आता सुरू आहे. पथक रवाना झाली आहे. मात्र दिवसा ढवळ्या घडलेल्या या घटनेनं शहरात संतापाची लाट उसळली. Chetan Vyas, TV9 Marathi, Wardha.